छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालं जुन्नर तालुका. त्या जुन्नर तालुक्यामध्ये असणारे आदर्श गाव, मीना नदीच्या काठावरती बसलेले गाव, मुक्ताबाई मातेच्या पदस्पर्शाने पावन झालं नारायणगाव. याच्या नारायणगावमध्ये आज एक आदर्श व्यक्तिमत्व, अजिंक्यतारा पतसंस्था संस्थापक अध्यक्ष, आमचे मित्र, आमचे सोयरे, आमचे पाहुणे गणेश शेठ वाजगे यांचा वाढदिवस या ठिका या ठिकाणी संपन्न होत आहे. गणेशच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर नारायणगावसाठी त्यांनी तीन टर्म इलेक्शन त्यांनी लढले, तीन वेळा त्यांचा पराभव झाला, परंतु ते हटले नाही. पण चौथ्या वेळेला गणेश शेट्टांना विजय झाल्याशिवाय राहणार या ठिकाणी असे मी जाहीर करतो. या ठिकाणी प्रकरण गणेश शेटकुलमी गोरगरिबांसाठी धावणारा आड अडीअडचणीच्या काळामध्ये एक प्रकरण होतं आणि त्या ठिकाणी पुण्या यासारख्या ठिकाणी एक ते दोन लाख रुपये फी भरायची होती आणि आमचे सुजूभाऊ खैरे यांच्याकडे मी गेलो. भाऊला सांगितलं अशी अशी अडचण आहे आणि विद्यार्थी कॉलेजच्या बाहेर फिरत आहे, बरं पैशाची अडचण आहे. भाऊनी गणेश शेठ एकच फोन केला, त्यावेळेला म्हणजे कागदपत्र नंतर द्या, परंतु पैशाची जबाबदारी मी लगेच घेतो. आणि अकरा वाजता गणेश शेट्टी पैसे दिले. हा एक मोठी आदर्शाची बाब आहे. त्या ठिकाणी गणेश शेट्टासुद्धा काय म्हणतो त्याचा सत्कार करावा, स्वागत करावं. त्या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. त्यांना मी या ठिकाणी आमचं सहा नंबर वार्डामध्ये आम्ही उमेदवार आमचे गणेश आमचे पाटेसाहेब प्रवीण पाटे हे उमेदवार होते. त्या ठिकाणी आम्ही भरपूर प्रचार केला. त्या ठिकाणी आम्ही थोड्या मताने आमचा पराभव झाला, परंतु प्रवीणला मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, पुढच्या वेळेला तू सुद्धा हटायचा नाही, पुढच्या वेळेला तुझा सुद्धा विजय झाल्याशिवाय राहणार असे मी या ठिकाणी जाहीर करतो. या ठिकाणी तिसरा वाढदिवस भाऊ कुंभार यांचा वाढदिवस आहे. जे नगरसेवक आहेत ते सुद्धा चांगले जुन्नर तालुक्यामध्ये कार्य कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आमचे जुन्नर तालुक्याच्या भाग्यवंत आमदार तर आहेतच आहे, ती सवय लागून गेली मला. आमदार अतुल शेठ बेनके यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमचे मित्र अमित शेठ बेनके यांच्या वतीनं आणि आमचे याचे ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष आमच्या बंधू सुधीर बावकर यांच्या वतीनं या तिन्ही मान्यवरांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. तुमच्या हातून तुमच्या कुटुंबा कुटुंबाची जुन्नर तालुक्याची सेवा घडो, नारायणगावची सेवा घडो, अशा प्रकारे शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.